रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग दहा. प्रियवंदेचे दोन्ही हात आपल्या हातात घट्ट धरून ठेवत अरविंद आवेगानं म्हणाला, प्रिया, प्रिया, आज माझ्या इतका भाग्यवान मनुष्य सगळ्या त्रिभुवनात दुसरा कोणी नसेल. पण ते वाक्य उच्चारताना त्याचा कंठ एकदम दाटल्यासारखा झाला होता आणि डोळे भरून आले होते. आपली ती अवस्था प्रियवंदेच्या दृष्टीस पडू नये म्हणून तिचे हात त्यानं सोडून दिले आणि चेहऱ्यावरून रुमाल फिरवत तो म्हणाला, सकाळपासूनच फार उकळायला लागलंय ना आज? प्रियवंदेनं त्याच्या डोळ्यातली आसवं पाहिली होती. अत्यंत आनंदानं त्याची ही अवस्था झालीये हे तिला समजत होतं. अरविंदांच्या आयुष्यात त्याला अगदी दुर्लभ वाटणारा असा हा आनंद आपण निर्माण करू शकलो या कल्पनेनं प्रियवंदेला अतिशय अभिमान वाटला. त्याच्याकडे पाहत ती प्रेमपूर्ण स्वरात म्हणाली, अरविंद, खूप रणरणत्या उन्हातून आलेल्या माणसाला वाऱ्याची गार झुळूक अंगावरून गेल्यानंतर वाटेल ना, तसं बाळाचा जन्म झाल्यानंतर मला वाटलं. बाळाच्या रडण्याचा आवाज मी ऐकला आणि त्या क्षणीच बाळंतपणाच्या वेळचे सारे श्रम, साऱ्या वेदना मी पार विसरून गेले. आज मी आई झाले. केवढे सुख आहे या आई होण्याच्या प्रत्ययात. इतक्या अवघड परिस्थितीतही आपण हा निर्णय घेतला तोच अगदी बरोबर होता. जर जर आपण भलतंच काही केलं असतं तर आज केवढ्या अवर्णनीय आनंदाला आपण पारखे झालो असतो. काल तुझा निरोप घेऊन गेल्यापासून माझं मन इथं तुझ्यापाशीच गुंतून राहिलं होतं प्रिया. पण आता तुला आणि बाळाला पाहिल्यानंतर रात्रभर काळजीनं केलेल्या जागरणाचं सार्थक झाल्यासारखं मला देखील वाटतंय. अपत्य जन्माचं सुख इतकं विलक्षण अपूर्व असेल याची मलासुद्धा कल्पनाच नव्हती. खरं म्हणजे मी या सुखाची कधी अपेक्षाच केली नव्हती. मला जरी कधीच मूल झालं नाही तरी मला त्यात विशेष काही वाटणार नाही असं खरोखरच मला वाटत असे. पण तुझ्यामुळे आज एक फार मोठं सुख माझ्या हाती लागलंय. तिनं त्याच्याकडे पाहून हास्य केलं. अरविंद, आपला बाळ किती गोड आहे नाही? चांगलं आठ पौंड वजन भरलं त्याचं. रूपानं तर अगदी थेट तुमचीच प्रतिकृती आहे. खरंच अरविंद, आपण बाळाचं नाव काय ठेवायचं? तुला आवडेल ते ठेव. अहं, तुम्हाला आवडेल ते ठेवूया. बरं, तू मगाशी त्याची तुलना वाऱ्याच्या थंडगार झुळकेशी केलीस ना, तेव्हा मला वाटतं आपण त्याचं नाव समीर असंच ठेवूया. समीर? ओ हो, छान. अगदी खरंच अगदी छान नाव सुचवलं तुम्ही. अरविंद प्रियवंदेकडे हॉस्पिटलमध्ये भेटायला आल्यापासून दोघांना आनंदानं एकमेकांशी काय बोलू आणि किती बोलू असंच होऊन गेलं होतं.
नंतरच्या काही दिवसातही प्रियवंदेच्या मनातला हा आनंद असाच भरभरून ओसंडत राहिला होता. बाळाच्या जन्मापासून सगळंच जणू बदलून गेलं होतं. परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं रूपांतर सोन्यात व्हावं त्याप्रमाणे दुःखाचं रूपांतरही सुखात होत होतं. हॉस्पिटलमधून घरी आल्यावर समीरचं कौतुक करायला आपण स्वतः आणि अरविंद याशिवाय कुणी नाही आणि अरविंदसुद्धा कायम समीरपाशी नसणारच या कल्पनेनं प्रियवंदेला मनातून खूप वाईट वाटत होतं. पण बाळाला घरी घेऊन आल्यानंतर तिच्या मनातलं हे दुःख कापरासारखं भरकन उडून गेलं होतं. समीर एकटा राहील ही तिची कल्पना साफ चुकीची ठरली होती. टिमी आणि जिमी समीरच्या पाळण्यापासून हलायलाच तयार नव्हते. डॉक्टर मिसेस काऊपमन अनेकदा आपणहून येऊन गेल्या होत्या. त्यांनी तर समीरचं नाव वंडर बॉय असंच ठेवलं होतं. आजूबाजूच्या अनेक स्त्रिया समीरला पाहायला आल्या होत्या आणि ऐपत नसतानाही त्यांनी मोठ्या प्रेमानं त्याला खूप साऱ्या भेटी पाठवल्या होत्या. लहान मुलांचं कसं काय करायचं हे माहीत नसल्यानं प्रियवंदेला मनातून जी थोडीशी भीती वाटत होती तीही केव्हाच नाहीशी झाली होती. तिला मार्गदर्शन करायला तिच्या भोवती अनेक अनुभवी स्त्रिया होत्या. बाळाचं बारसंसुद्धा त्यांनीच पुढाकार घेऊन केलं होतं. विशेष म्हणजे समीरच्या बारशाच्या वेळी अरविंद मुद्दाम नानांना घेऊन आला होता. नानांनी बाळाला मांडीवर घेतलं आणि आपल्या बोटातली सोन्याची अंगठी काढून त्यांनी ती समीरच्या मुठीत ठेवली. छोट्या समीरनं लहान मुलांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मूठ घट्ट मिटून धरली होती. ते पाहून प्रियवंदा म्हणाली, बाळाला आजोबांनी दिलेली भेट फारच आवडलेली दिसते. नानांनी डोळे टिपले आणि ते म्हणाले, यातून तुझ्या बाळासाठी लहानसं लॉकेट किंवा दुसरं काहीतरी छोटंसं बाळलेणं कर. त्याचा गरीब आजोबा दुसरं काय देणार? प्रियवंदेनंही पदराने डोळे पुसले आणि ती म्हणाली, असं हो काय म्हणतात नाना, तुम्ही दिलंय ते फार लाखमोलाचं आहे. आज इथं येऊन बाळाला आजोळचं कोणी नाही ही उणीव तुम्हीच भरून काढली. तुमच्या आशीर्वादानं मला पुष्कळ गोष्टी मिळाल्या. बाळालाही तुमचा आशीर्वाद द्या म्हणजे झालं. अरविंदानं बाळासाठी नवीन बाबा गाडी आणली होती. इतरही पुष्कळ वस्तू आणल्या होत्या. जॉन परेरानं समीरसाठी जी डझनवारी खेळणी आणून टाकली होती ती त्याला कित्येक दिवस पुरली असती. समीरचं कौतुक करायला कोणीच नाही ही प्रियवंदेची कल्पना अगदीच फोल ठरली होती. अरविंदाला समीरचं तर जणू वेडच लागलं होतं. त्या दोघांना एकत्र पाहिलं की प्रियवंदेच्या मनावर तृप्तीची भरती येत असे. जमिनीतून वर डोकावणारा छोटासा नाजूक अंकुर हळूहळू वाढावा, त्याला कोवळी पानं फुटावी, त्याच्यावर कळ्या फुलं बहरावी आणि पाहता पाहता त्याचं रूपांतर छोट्याशा डौलदार रोपट्यात व्हावं तसा फरक समीरच्या रूपात पडला होता. त्याच्या बाललीला कौतुकानं पाहण्यात आणि दिवसभर त्याच्या मागं धावण्यात प्रियवंदेला दिवसाचे तास पुरत नव्हते.
समीरला नानांनी दिलेल्या सोन्याच्या अंगठीतून तिनं एक छोटंसं लॉकेट करून घेतलं होतं. त्या लॉकेटला ती फार जपत असे, कारण नानांची तेवढीच एक आठवण आता तिच्यापाशी उरली होती. त्यानंतर पंधरा दिवसात त्यांना दुसरा हार्ट अटॅक आला होता आणि त्यात त्यांचं देहावसान झालं होतं. माझ्या नातवंडाचं तोंड पाहून त्याला आशीर्वाद दिल्याशिवाय मी काही हे जग सोडून जात नाही असं नाना तिला म्हणाले होते. त्यांचा तो शब्द पुरा करण्यापुरतेच जणू ते खोळंबून राहिले होते. नानांच्या मृत्यूनं प्रियवंदेला जरी खूप दुःख झालं असलं तरी त्यांचा मृत्यू अगदीच अनपेक्षित नसल्यानं तिला त्याचा धक्का बसलेला नव्हता. केव्हा ना केव्हा त्यांना मृत्यू येणार हे तिला माहीत होतं. मृत्यू समीप आल्याची चाहूल नानांनाही लागलेलीच होती. तेव्हा निदान मरणापूर्वी ते तिच्याकडे आले होते, भेटले होते. त्यांनी समीरला पाहिलं, मांडीवर घेतलं, आशीर्वाद दिला, हेच पुष्कळ झालं असं म्हणून तिनं आपल्या मनाचं समाधान करून घेतलं होतं. सुलोचना मुंबईत असूनही आपण तिला भेटू शकत नाही या गोष्टीचं मात्र प्रियवंदेला पुष्कळदा वाईट वाटत असे. आपण सख्या बहिणी असून दोघी एकाच गावात राहत असून आपल्यात दुराव्याची एक भिंत निर्माण व्हावी या दुर्दैवाचं तिला मनातून फार दुःख होत असे. विशेषतः समीर जन्मल्यानंतर ताई इतक्या जवळ असूनही ती आपल्या बाळाला पाहायला येणार नाही किंवा आपणही तिला बाळाच्या जन्माची बातमी सांगू शकणार नाही या जाणीवेनं प्रियवंदा दुःखी झाली होती. पण नानांच्या मृत्यूची वार्ता कळली तेव्हाच वसंतरावांची मुंबईहून बदली झाल्याची आणि ते बायको मुलासह मुंबई सोडून जबलपूरला गेल्याची बातमी प्रियवंदेला समजली होती. सुलोचना इतकी जवळ असून ती आपल्याकडे येऊ शकत नाही या परिस्थितीपेक्षा ती तिच्या मनात असलं तरीही येण्याइतकी जवळ नाही हेच अधिक खरं आहे असं प्रियवंदेच्या मनात आलं. जवळच्या नात्याची सगळी माणसं तिला दुरावली होती, पण अनेक परकी माणसं तिला अगदी जवळच्या नातलगांसारखी झाली होती. तिच्या जीवनाचा ओघच बदलून गेला होता. अरविंद तिच्याकडे आला की तिच्याही आधी तो समीरकडे वळत असे. पण या गोष्टीचा राग येण्याऐवजी प्रियवंदेला त्याचा उलट आनंदच होत असे. ती स्वतः अरविंद आणि समीर म्हणजे एक छोटंसं कुटुंब आहे असे तिला वाटत असे. आपलं लग्न झालेलं नाही, अरविंद उघडपणानं आपला आणि बाळाचा स्वीकार करू शकत नाही या गोष्टीचं शल्य त्या आनंदाच्या क्षणी तिला तात्पुरतं तरी विसरता येत असे. समीरचा वर्षाचा वाढदिवस जवळ येत चालला होता. त्याचा हा पहिलाच वाढदिवस असल्यानं तो जरा थाटात साजरा करावा असं प्रियवंदेला वाटत होतं. तो कसा साजरा करावा त्याचे निरनिराळे बेत ती मनाशी आखत होती. समीरच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्तानं इंग्रजी एसच्या आकाराचा डेकोरेटेड केक आपण तयार करून आणणार असं जॉर्ज परेरानं तिला आपणहून सांगितलं होतं. आजूबाजूला सगळी ख्रिश्चन मुलं राहत असल्यानं त्यांच्या पद्धतीची पार्टी संध्याकाळी ठेवावी असं प्रियवंदेनं ठरवलं होतं.
संध्याकाळी मुलं जमतील त्यावेळी बाहेरची खोली पताका, फुगे यांनी सजवायची. वेपर्स आणि पेढे असे खायला द्यायचे. शेवटी लकी डीप असा कार्यक्रम ठेवायचा. असा संध्याकाळचा सर्व प्रोग्राम तिने मनाशी योजून ठेवला होता. लकी डीपच्या कार्यक्रमावर मुलं खुश होतील अशी तिची खात्री होती. दोन आण्यापासून दोन रुपये किमतीपर्यंतची लहान लहान दोन डझन खेळणी विकत आणायची आणि ती वेगवेगळी कागदाच्या पुडक्यात बंद करून ती सर्व पुडकी एका मोठ्या खोक्यात ठेवायची. मग एकेका मुलानं खोक्याजवळ जायचं अन डोळे मिटून खोक्यात हात घालून कोणतंही एक खेळणं उचलायचं. प्रत्येकाला लकप्रमाणे जे मिळेल ते खेळणं त्या मुलानं घरी घेऊन जायचं. असा हा लकी डीपचा कार्यक्रम खूप मजेदार असल्यानं मुलांच्या दृष्टीनं छान होता. समीरच्या वाढदिवसानिमित्त मुलांना खेळणी मिळाली असती, खाऊही मिळाला असता. सकाळचं जेवण मात्र खास हिंदू पद्धतीनं करायचं असं प्रियवंदेच्या मनात होतं. बासुंदी, पुरी, मसाले भात, चटण्या, कोशिंबिरी सगळं आपल्या पद्धतीनं करायचं आणि जमिनीवर पाट मांडून रांगोळ्या, उदबत्त्या वगैरे सगळं साग्रसंगीत करायचं असं तिनं ठरवलं होतं. जेवायला बाहेरच्यापैकी फक्त जॉन परेरा आणि डॉक्टर मिसेस काउफमन या दोघांनाच ती बोलवणार होती. हिंदू पद्धतीनं खाली जमिनीवर बसून जेवायला आपल्याला खूप आवडेल असं त्या दोघांनी तिला सांगितलं होतं. समीरला वाढदिवसानिमित्त नवे कपडे तर शिवायचे होतेच, पण अरविंदानं त्याच्यासाठी खास चांदीची छोटी ताटली, वाटी आणि पिण्याचं भांडं आणलं होतं. एकूण वाढदिवस प्रियवंदेच्या मनासारखा थाटात साजरा होणार होता. समीरच्या जन्मापासून सगळ्या गोष्टी प्रियवंदेच्या मनासारख्या घडत गेल्या होत्या, त्यामुळे ती अतिशय खुशीत होती. त्याच आनंदात गर्क होऊन ती हे सगळे बेत रचत बसली होती. पण समीरच्या वाढदिवसाच्या वेळीच असा काही प्रकार होईल याची तिला मुळीच कल्पना नव्हती. कुठून कल्पना असणार? आपल्या नादात गुंग असल्यानं तिचं इतर कशाकडे मुळी लक्षच गेलेलं नव्हतं. सकाळी तिनं समीरला तेल आणि सुवासिक उटणं लावून आंघोळ घातली. देवाची पूजा केली. समीरला त्याच्या चांदीच्या ताटलीत मऊ भात कालवून भरवला. चमचाभर बासुंदीही खायला घातली आणि मग तिनं बाकीच्यांची पानं घेतली. डॉक्टरीनबाई तिला हौसेनं मदत करत होत्या. अरविंद, जॉन परेरा आणि डॉक्टरीनबाई या तिघांना जेवायला बसवून ती सर्वांना आग्रह करून वाढत होती. पण जरा वेळानं तिच्या लक्षात आलं की इतरांचा मसाले भात संपून बासुंदी पुरी वाढायची वेळ आली तरी अरविंद अजून पहिल्या भाताचेच घास घोळवत बसलाय. ते पाहून ती त्याला म्हणाली, हे काय अरविंद, तुमचं आज जेवणात लक्षच नाही. पहिला भातसुद्धा संपला नाही अजून तुमचा. अरविंदानं हातातला घास ताटात टाकला आणि तो म्हणाला, आत्ताशा रोजच हे असंच होतंय माझं. पानावर बसलं की अन्नावरची वासनाच नाहीशी होते. भूक लागत नाही नीटशी आणि जेवलं तर त्याचाही त्रास होतो. तुम्हाला विचारणारच होते मी मिस्टर पोद्दार, डॉक्टरीनबाई मध्येच म्हणाल्या. तुम्ही हल्ली फार गळल्यासारखे, थकल्यासारखे दिसता. तुम्ही एकदा चांगल्या डॉक्टरांकडून तुमची तपासणी करून घ्या ना. इतक्या तरुण वयात भूक मंदावणं हे चांगलं लक्षण नाही. छे छे, तसं काही विशेष असेलसं असं मला तरी वाटत नाही. माणसाची भूक कमी जास्त होतेच की. दरवेळी काही कारण असतंच असं नाही, अरविंद हसून म्हणाला. आपल्यामुळे इतरांना जेवायला संकोच वाटू नये म्हणून त्याने स्वतःच त्यांना आग्रह करायला सुरुवात केली. पण प्रियंवदा अरविंदाकडे विशेष बारकाईनं पाहत होती. तो खरंच खूप वाळला आहे हे तिच्या एकदम लक्षात आलं आणि त्याचा तिला चांगलाच धक्का बसला. इतक्या दिवसात ही गोष्ट आपल्या कशी ध्यानात आली नाही याचा तिला मनातून विस्मय वाटला आणि स्वतःचा रागही आला. अरविंदाबद्दल विचार करताना तिला आणखी काही गोष्टी आठवल्या. अलीकडे अरविंदांच्या वागण्यात बराच फरक पडला होता. पूर्वीचा त्यांचा जोम आणि उत्साह ओसरलाय हे तिला मागच समजलं होतं. पण समीरच्या जन्मानंतर ती स्वतःच काहीशी प्रणयपरान्मुख झाल्यासारखी झाली होती. त्यामुळे तिला अरविंदांचा थंडपणा विशेषतः खटकला नव्हता. खरं म्हणजे समीरवर कौतुकाचा सारखा वर्षाव करताना तिचं अरविंदांकडे दुर्लक्षच झालं होतं. अरविंद खरोखरच आजारी असेल काय? त्याला काही दुखणं तर झालं नसेल? इतकं कसं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं? या विचारानं तिला फार फार वाईट वाटलं. ती तशी विचारांच्या तंद्रीत गुंतलेली असतानाच अरविंद एकदम पानावरून उठला आणि मोरीच्या दिशेनं अर्धवट धावतच गेला. जेवतानाच त्याला एकाएकी भडभडून आलं होतं. प्रियंवदा चांगलीच घाबरून गेली. तिनं अरविंदाला हाताला धरून पलंगावर बसवलं. त्याची चर्या पांढरी पडली होती. अंग थोडंसं कापत होतं, पण क्षणार्धात त्यानं स्वतःला सावरलं. आपल्या तब्येतीच्या नादुरुस्तीपेक्षा पाहुण्यांच्या जेवणाचा विरस होऊ नये म्हणूनच तो जास्त धडपडत होता. जेवण उरकल्यानंतर डॉक्टरीनबाईंनी त्याला तपासलं, पण तसं वरवर तपासून त्या तरी काय सांगणार, म्हणून पुन्हा एकदा त्यांनी अरविंदाला मोठ्या डॉक्टरांकडून संपूर्ण तपासणी करून घ्यायचा सल्ला दिला. एखादी ओकारी झाली म्हणून इतकं घाबरण्यासारखं काहीच झालेलं नाही असं अरविंद मात्र पुन्हा पुन्हा म्हणत होता. सकाळपासून मळमळत होतं ते ओकारीमुळे उलट थांबलंय असंही त्यानं सांगितलं. त्यानं प्रियवंदेला जेवून घ्यायला लावलं. तिचं जेवण झाल्यावर परेरा आणि मिसेस काऊफमन दोघं निघून गेले.
संध्याकाळी बाहेरच्या खोलीत मुलांची पार्टी होती. त्यामुळे ती खोली प्रियवंदेला सजवायची होती. म्हणून तिनं अरविंदाला स्वयंपाकघरातच अंथरूण घालून दिलं. बाळाच्या वाढदिवसाचं जेवण अरविंदाला जेवता आलं नाही म्हणून प्रियवंदेला फार चुटपुट लागली होती. दुपारभर तो गाढ झोपला होता. तोवर तिनं बाहेरची खोली फुगे, पताका यांनी सजवून टाकली. बाहेर इतकी मुलं जमली होती. हसण्या खेळण्यानं त्यांनी घर गजबजून सोडलं होतं. पण प्रियवंदेचं चित्त त्या आनंदात नव्हतं. या आनंदात अरविंद आपल्याबरोबर सहभागी व्हायला नाही म्हणून तिला त्या आनंदाची चव गेल्यासारखी वाटत होती. सगळं ती उसण्या उत्साहानं करत होती इतकंच. समीरचा हात धरून तिनं त्याला केक कापायला मदत केली. नंतर मुलांना खायला दिलं. लकी डीपचा कार्यक्रम तर खूपच मजेत पार पडला. सगळे कार्यक्रम संपल्यावर ती मुलांना खाली पोहोचवून पुन्हा वर आली. तोवर भेटीदाखल आलेल्या वस्तूंच्या ढिगाऱ्यात छोटा समीर चक्क हातपाय पसरून झोपून गेलेला होता. दिवसभर केलेल्या दंगाधोप्यानं तो दमून गेलेला होता. प्रियवंदेनं त्याला हलक्या हातानं उचलून हृदयाशी धरलं आणि तो उठणार नाही इतक्या बेतानं त्याच्या गालाची प्रेमभरानं पप्पी घेत त्याला पलंगावर व्यवस्थित निजवलं. क्षणभर त्याच्या निद्रावश मोहक मूर्तीकडे डोळे भरून पाहिल्यावर ती स्वयंपाकघराकडे वळली. ती स्वयंपाकघराच्या दाराशी आली. तिनं अरविंदांकडे पाहिलं. त्याबरोबर तिच्या काळजात एकदम धस्स झालं. अरविंद जागा होता. त्याची चर्या अगदी वेडीवाकडी झाली होती आणि दोन्ही हातांनी पोट आवळून धरून तो क्षीण आवाजात कण्हत होता. ती ताबडतोब त्याच्याकडे धावली. कपाळावर हात टेकवत ती त्याला म्हणाली, अरविंद, अरविंद, काय होतंय तुम्हाला? माझ्या माझ्या पोटातून फार कळा येत आहेत, तो कसंबसं म्हणाला. त्याच्या अंगावरून हात फिरवत ती म्हणाली, थांबा हं, डॉक्टरीनबाईंना लगेच बोलावून घेते. आज बाळाचा वाढदिवस आणि काय ही दशा झाली आहे तुमची. पुन्हा धावतच ती बाहेर पडली. टिमोथीला तिनं डॉक्टरीनबाईंना बोलवायला पाठवलं आणि ती पुन्हा अरविंदांपाशी येऊन बसली. डॉक्टरीनबाई सुदैवानं रिकाम्याच होत्या, त्यामुळे त्या निरोपासरशी येऊ शकल्या. त्यांनी पुन्हा एकदा अरविंदाला तपासलं. त्या म्हणाल्या, मी तुम्हाला आता तात्पुरतं एक इंजेक्शन देते, त्यानं कळा कमी होतील. पण उद्याच्या उद्या तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांकडे जाच. त्यांना अरविंदानं उद्याच डॉक्टरांना तब्येत दाखवितो असं कबूल केलं. तेव्हा प्रियवंदेला जरा हायसं वाटलं. डॉक्टरीनबाईच्या इंजेक्शनमुळे लवकरच त्याच्या कळा थांबल्या आणि त्याला हुशारीही वाटू लागली. अशा अवस्थेत गाडी ड्राईव्ह करत खारला न जाता रात्री त्यानं तिथंच झोपावं असं प्रियवंदेला फार वाटत होतं. मला आता बिलकुल त्रास होत नाही. उत्तरेला फोन करायला तरी मलाच गेलं पाहिजे ना. त्यापेक्षा मी आता घरीच जातो, असं म्हणून तो प्रियवंदेचं न ऐकता घरी निघून गेला.
तो गेला आणि प्रियवंदेला रडू कोसळलं. समीरच्या वाढदिवशी आपल्याला असे अश्रू ढाळावे लागतील ते कालपर्यंत तरी तिला ठाऊकही नव्हतं. पण अरविंदांच्या काळजीनं तिचं मन तळमळत होतं. अरविंद तिला काळजी करू नकोस असं जरी कितीही म्हणाला असला तरी तिला त्याची काळजी वाटतच होती. मला विशेष काहीही झालेलं नाही असंच डॉक्टर मला सांगतील. कशानं तरी माझं पोट अपसेट झालंय. काहीतरी खाण्यात आलेला पदार्थ बहुतेक मला सोसलाच नाही. दुसरं काही एक मला झालेलं नाही असं तो जाताना तिच्यापाशी म्हणाला होता. पण त्याचं बोलणं हा एक निव्वळ देखावा आहे. घरी जायला तिनं परवानगी द्यावी म्हणून आणलेलं ते खोटं अवसान आहे हे तिनं ओळखलं होतं. उत्तरेशी फोनवरून खोटं बोलणं त्याला आवडत नव्हतं म्हणून प्रियवंदेपाशीच तो बरं वाटल्याचं खोटं नाटक करत होता. प्रियवंदेला सारं समजत होतं, पण तिनं मुकाट्यानं त्याला उत्तरेकडे जाऊ दिलं. प्रियवंदेपेक्षाही उत्तरेचाच त्याच्यावर जास्त हक्क होता. किती केलं तरी उत्तरा त्याची लग्नाची बायको होती. लग्नाच्या बंधनानं अरविंद जोवर उत्तरेशी बांधलेला आहे तोवर त्याच्या प्रेमावर आपल्याला जमेल तेवढाच हक्क सांगता येईल हे प्रियवंदेला माहीत होतं. आपल्याला त्याच्यावर नेहमीच दुरून प्रेम करायला शिकलं पाहिजे असं ती मनाशी नेहमीच घोकत आलेली होती. पण आता नुसतं प्रेमच नव्हे तर त्याची काळजीही आपण दुरूनच केली पाहिजे हे तिच्या लक्षात आलं आणि ती कल्पना तिला फार असह्य वाटली. अरविंदावर दुरून प्रेम करणं एक वेळ सोपं होतं, पण अशी दूर राहून त्याची काळजी करणं मात्र फार अवघड होतं, फारच अवघड होतं.